श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. द्रोणाचार्याच्या निधनानंतर कुरुसेना निस्तेज झालेले पाहून दुर्योधनाने कर्णाला सेनापती पद दिले. अरिष्टांचे निरसन व्हावे म्हणून त्यांच्याकडून पुष्कळ दानधर्म करविला. कृष्णाच्या सांगण्यावरून अर्जुनाने हे विघ्ननाशार्थ सूर्याची उपासना केली. त्या दिवशी कर्णाने मकरव्यूह रचला तर पांडवांनी अर्धचंद्राकृती व्यूह रचना केली. रणवाद्यांचा निनाद होताच दोन्ही सेना एकमेकावर चालून गेल्या. भयंकर रणधुमाळी माजली. भीमाने कौरवांच्या क्षेमधृती नामक वीराला गदेने ठार केले आणि तो अश्वत्थाम्याला भिडला. त्या लढाईत श्रुतकीर्ती, प्रतिविंध्य आदी द्रौपदी पुत्रांनी कौरवांच्या अभिसार त्रिवीर या महायोद्ध्यांना ठार करून कुरुसेनेचा भयंकर विनाश केला. अर्जुनाने कृपाचार्याच्या पुत्राला बाणांनी जर्जर करून दंडधारा, उग्रायुध यांना ठार केले. नकुलाने दुःशासनाला पळवून लावले. अंगदेशाचा राजा मेघपती याचा वध केला. त्यानंतर तो कर्णावर धावला. दोघांमध्ये भयंकर युद्ध झाले. कर्णाने त्याला बाणांनी जखमी करून धनुष्याने पुढे खेचले. तो त्याचा वध करणारच होता, पण कुंतीला दिलेले वचन आठवून त्याने नकुलाला सोडून दिले. मग त्याने युयुत्सु आणि उलूक यांच्याशी तुंबळ युद्ध केले. पांचाळ दलाचा प्रतिकार मोडून त्या सैन्याला रणांगणातून हुसकावून लावले. अर्जुनाने लक्षावधी कुरुवीरांना कंठस्नान घालून संस्कृत, सत्यसेन आदी योद्ध्यांना ठार केले. सुशर्माला जर्जर करून दुर्योधनाचे छत्र, सारथी, रथाश्व व धनुष्य नष्ट केले. त्या दिवशी सूर्यास्त होताच युद्ध थांबले.
त्या दिवशी कर्णाने फार शौर्य दाखविले म्हणून दुर्योधनाने कर्णाची खूप स्तुती केली व म्हणाला, आता तू अर्जुनास मारून आपली प्रतिज्ञा पूर्ण कर. कर्ण म्हणाला, उद्या मी अर्जुनाचा वध करेन, तेव्हाच तुला तोंड दाखवेन. वासवी शक्ती हातची गेली म्हणून मी चिंतेत असलो तरी अजूनही परशुरामाने दिलेले धनुष्य माझ्यापाशी आहे. मी आजच्यापेक्षा अधिक चांगला पराक्रम करू शकतो, पण काय करू, माझ्यापाशी चांगला सारथी नाही. शल्य सारथ करण्यात कृष्णासारखाच पारंगत होता आहे. तो माझा सारथी झाला तर उद्या अर्जुन मेलाच म्हणून समज. तेव्हा दुर्योधनाने शल्याची भेट घेऊन त्याला कर्णाचे सारथ्य करण्याची विनंती केली. ते ऐकून शल्य रागाचा आविर्भाव आणून म्हणाला, दुर्योधना, तू हे काय बोलतो आहेस? मी मद्र देशाचा राजा, मी त्या यत्किंचित सुतपुत्राचे सारथ्य कशासाठी करायचे? तू माझा अपमान करतो आहेस. त्या प्रसंगी दुर्योधनाने त्याची खूप प्रशंसा केली. कौरवांच्या हितासाठी फक्त एक दिवस कर्णाचे सारथ्य करावे अशी काकुळतीने विनंती केली. त्यावर शल्य म्हणाला, तुझ्या शब्दाखातर मी कर्णाचे सारथ्य करीन, पण सारथ्य करताना मी जे काही बोलेल ते कर्णाने ऐकले पाहिजे. तो मला उलटून बोलला तर मी तात्काळ रथ सोडून निघून जाईल. मी कोणाच्या अधीन नाही. ही अट दुर्योधनाने मान्य केली. कर्णाला भेटून सर्व वस्तुस्थिती सांगितली. दुसऱ्या दिवशी शल्य कर्णाच्या रथावर सारथी होऊन बसला. कर्णही मोठ्या आवेशाने रथारूढ होऊन निघाला. तो आवेशाने अर्जुनास मारण्याच्या गर्जना करू लागला. तेव्हा धर्माला वचन दिल्याप्रमाणे शल्य कर्णाला वारंवार हिनवून त्याचा पान उतारा करू लागला. तो म्हणाला, कर्णा, अर्जुनाला मारण्याच्या वल्गना करू नकोस, त्याचा पराक्रम आठव. विराटाच्या राज्यातील युद्धप्रसंगी एकटा अर्जुनच तुम्हा सर्वांना भारी पडला होता, हे विसरलाच वाटतं.
कर्णाने त्याच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. तो सेनेसह रणांगणाकडे निघाला तेव्हा त्याला मार्गात अनेक अपशकुन झाले, तरी तो तसाच पुढे निघाला. शल्य कर्णाच्या प्रत्येक आवेशयुक्त भाषणावर पांडवाच्या पराक्रमाचे गुणगान करून त्याला सातत्याने तेजोहीन करीत होता. कर्ण त्याच्यावर मनोमन आग पाखड करीत होता. आपण विपरीत बोललो आणि शल्य निघून गेला तर अर्जुनाला मारणे शक्य होणार नाही हे जाणून होता. शल्याने कर्णाच्या पराक्रमाची, त्याच्या खोट्या अभिमानाची उघड निंदा केली. त्याला कौरवांचा आश्रित म्हणून हिनवले. अर्जुन राजहंस आहे, तू कावळा, त्याची काय बरोबरी करणार? तू त्याला शरण जाऊन स्वतःचा प्राण वाचव असा सल्ला दिला. त्याचा प्रत्येक शब्द कर्णाच्या जिव्हारी लागत होता. अर्जुनाला मारल्यानंतर सर्वप्रथम शल्याला ठार करायचे असा त्याने निश्चय करून टाकला. सहनशक्तीची परिसीमा झाली तेव्हा कर्ण शल्याला म्हणाला, तू माझे किती वाभाडे काढणार आहेस? माझी कवच कुंडले इंद्राने हिरावून नेली. वासवी शक्ती घटोत्कचावर टाकावी लागली. ऐन युद्धप्रसंगी अस्त्र मंत्र आठवणार नाहीत असा गुरु परशुरामाचा मला शापच आहे. एकदा शिकारीसाठी गेलो असताना माझ्या हातून चुकून एका ऋषीची गाय मारली गेली. त्याने मला प्राणांत समयी तुझ्या रथाचे चाक धरणी गिळील असा तुझा वध होईल असा शाप दिला. अशा प्रकारे मी आधीच बलहीन व क्षीण झालो आहे. आता कृपा करून मला अधिक भेडसावून निरुत्साही करू नकोस. मुकाट्याने रथ हाक. रणांगणावर येताच दोन्ही पक्षी सेनापतींनी व्यूहरचना केली. रणसूचक भेरींच्या निनादाने अवघा आसमंत दणाणून गेला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.